चर्चाही झाली मुंबईमध्ये भारत जोडो न्याय यात्रा चांगल्या सभा झाली आणि आला यांची प्रचाराची पहिली सभा देशातून त्याच्यातही प्रकाश आंबेडकर उपस्थित होते आणि अजूनही आम्ही आशा सोडलेली नाही म्हणजे महाविकास आघाडीचे सगळेच नेते चर्चा सुरू आहे आणि पण त्यांचं जे आहे ते महाविकास आघाडीच्या बाजूने येईल असं वाटतं एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवारपर्यंत काही त्यांची माहिती नाही किंवा भाजपला खूप मोठा धक्का असं वाटतं की ज्या हेतून सगळे हा युतीचे घटक पक्ष एकत्र आले तो हेतू साध्य होताना आता दिसत नाही जागा वाटप अजून निश्चित नाही आहे आणि जागा वाटप याचा जो आकडा आहे तो देखील रोज बदलत चाललेला आहे त्यामुळं कोणत्या शेवटी कोणता आकडा कोणत्या पक्षाला मिळणार आहे हे अजूनही सांगता येत नाही है। मला असं वाटतं की संघर्ष आहे मतभेद आहेत काही मतभेद तर अगदी चहाट्यावर आलेले आहेत त्यामुळं ते आव्हान आहेच राज्याचं महाविकास आघाडी याला या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये पोषक वातावरण केंद्र सरकारच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अनेक सामान्य माणसाचे जे ज्वलंत प्रश्न आहेत ते अजूनही अनुत्तरित आहेत त्या प्रश्नांवर चर्चा होईल आणि त्याच्यातही राजकारण त्याचा वास येतो म्हणून सामान्य मतदार आता हा बोलू लागलेला आहे की नेमके आमचे प्रश्नच चर्चेला येत नाही तर मग या निवडणुकीमध्ये सत्ता पक्षाच्या मागे राहावं का प्रश्न त्यांना पडलेला म्हणूनच त्यांच्या विरोधामध्ये कल आहे असं दार आम्हालाच आरोप महाविकास आघाडीचे जागा जागावाटपांचा तिढा कधीपर्यंत सुटेल आणि अंतिम यादी कधी हे महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा कुठलाही तिढा नाही वंचित बहुजन आघाडी आणि काही इतर मित्र पक्ष आहेत त्यांच्याबरोबर कदाचित चर्चा ही अंतिम टप्प्यात आधी असावी आणि म्हणून काँग्रेस पक्षानं तर अनेक जागांवर उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि मला खात्री आहे की शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या देखील जागा वाटपाची यादी ही एखाद दुसऱ्या दिवसामध्ये जाहीर होईल आपण जिल्ह्यात मोर्चे बांधणी कशा पद्धतीने जिल्ह्यामध्ये आपल्या लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी जी काँग्रेस पक्षानं दिलेली आहे याचं तळागाळातून स्वागत होतं जे लोकांचा उमेदवार म्हणून त्यांची उमेदवारी आज नावारोपाला येते आणि आपला माणूस ज्यांनी गेली अनेक दशकं लातूरमध्ये वैद्यकीय सेवा दिलेली आहे आणि त्या सेवेत म्हणजे रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे जे त्यांनी सूत्र सुरुवातीपासून स्वीकारले त्या वर्गातलं सुद्धा त्या घटकातनं सुद्धा याचं मोठ्या प्रमाणामध्ये ते आहे आणि मला असं वाटतं आहे की शेवटी एखादी उमेदवारी लोकांनी उचलून धरल्यानंतर निवडणुकामध्ये फार मोठे आव्हानं राहत असं जरी असं एक काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शेतकरी कामगार पक्ष कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आणि इतर जे आमचे पक्ष आहेत त्या सगळ्यांनाच या प्रचाराच्या यंत्रणेमध्ये आम्ही सहभागी करून घेतलेलं आहे आणि आम्ही सगळेच एका दिलानं एका विचारानं या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत आणि मला विश्वास आहे की लातूर लोकसभेची ही निवडणूक महाविकास आघाडीचे उमेदवार शिवाजी काळकर बहुमताने जिंकतील अशी मला खात्री आहे सर काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी ज्या शक्तीबद्दल बोलले होते त्याचा पंतप्रधानांकडून विपर्यास केला गेला असं वाटते का कुठेतरी ही विचारांच्या पलीकडे मला असं वाटतं की आमचे नेते राहुल गांधीजी यांचं जर संपूर्ण भाषण आपण ऐकलं तर त्या भाषणाचा रोप काय होता हे आपल्याला लक्षात ये एखादा शब्द आणि त्या शब्दाला फिरवून पुन्हा उपस्थित करणं सत्ता पक्षाचा हातखडणं याच्यामध्ये आहे मला असं वाटतं की त्या चर्चेला आता पूर्ण विराम मिळालेला आहे आणि देशातले जे मूलभूत प्रश्न आहेत त्या मूलभूत प्रश्नांवर चर्चा जी व्हायला हवी महागाई शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव बेरोजगारी औद्योगिक गुंतवणूक हे जे सगळे आहेत किंवा सीमा प्रश्न आहेत याच्यावर चर्चा होत नाही आहे म्हणून मला असं वाटतं की दुसऱ्या चर्चेला पुढे करायचं आणि वेळ मारून न्यायची सत्ता पक्षांचं तंत्र दिसत आहे असं मला थँक्यू